अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा सोमवार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सोमवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी महादेवांना म्हणजे शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करण्यासाठी, घरातील नकारात्मकता संपूर्ण घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही या दिवशी ज्या काही सेवा, जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे खरं तर विशेष आणि अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक महत्त्वाचा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जो कुठल्याही सोमवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. बघा, सोमवारच्या दिवशी तुम्हाला घरात कापूर सोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर आपल्या घरात करायचा आहे. या वस्तू सोमवारच्या दिवशी जर तुम्ही घरामध्ये जाळल्या किंवा या वस्तूंचा धूर जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये असणारी बाधा, इडापिडा, संकट, अडथळे हे सगळं नष्ट होईल. घरात सकारात्मकता येईल, घरातील वातावरण अत्यंत पवित्र होईल. जे सतत अडथळे येत होते किंवा कुठल्याही गोष्टींमध्ये सतत म्हणजे तुमच्या कामांमध्ये सतत विघ्न येत होते ते अडथळे दूर होतील, विघ्न निघून जातील आणि तुमची कामं जी आहेत ती मार्गी लागतील. घरात कुठलीही एखादी बाधा वास करत असेल, घरातील कुठल्याही व्यक्तीला जर काही कोणी जादूटोणा केलेला असेल, तांत्रिक बाधा लागलेली असेल, कुणाची खूप मोठी नजर लागलेली असेल, कुणाची हाय श्राप लागलेला असेल, तरी या उपायाने त्या सगळ्यातून मुक्तता होईल आणि तुमच्या घरात सकारात्मकता येऊन घराची, पतीची, मुलांची आणि तुमची भरभरून प्रगती होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही अगदी सोमवारच्या दिवशी काहीच केलं नाही, तुम्हाला जास्त काहीच जमलं नाही तरी चालेल, पण ही सेवा किंवा हा उपाय चुकू नका. वेळात वेळ काढून ही पाच मिनिटाची सेवा सोमवारच्या दिवशी आवर्जून करा. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे पाचच्या पुढे रात्री आठच्या मध्ये याच दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक छोटीशी प्लेट, ज्यात नेहमी कापूर जळतात ते घ्या किंवा एखादी स्टेट एखादी स्टीलची किंवा मग एखादी पंचधातूची वगैरे प्लेट घेतली तरीही चालेल. यामध्ये सगळ्यात पहिली जी गोष्ट ठेवायची आहे ती म्हणजे धोत्र्याचं पान. बघा, धोत्र्याचं झाड खरं तर आजूबाजूला कुठे असेल, आता आमच्याकडे आहेत, खेड्यात मिळतील, सिटीत नसेल तर मग तुम्ही नर्सरीत जा, तिथून तुम्हाला लवू शांत बस, तिथून तुम्हाला धोत्र्याच्या झाडाचं एक पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे, फक्त एकच पान. आणि या पानाच्या वरती चार पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. गाईचं जे शेण असतं त्या गाईच्या शेणाची एक थोडीशी तुम्हाला अर्धी किंवा एक छोटासा तुकडा गोरीचा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर याच्यावरती एक जी गोल फुलवात असते ही गोल फुलवात तुपात किंवा तेलात बुडवायची आहे आणि ती फुलवात देखील तुम्हाला त्या पानावरती ठेवून द्यायची आहे. ठीक आहे, इतकं ठेवलं की त्याच्यानंतर ही फुलवात प्रज्वलित करायची. जसं हे पेटेल तसं त्यामध्ये घातलेलं जे कापूर आहे तेही पेटायला लागेल. जसं कापूर पेटायला लागेल तसं यामध्ये घातलेल्या वस्तू तडतडायला लागतील. आता हे एकाच ठिकाणी ठेवा. आपलं जे देवघर आहे या देवघराच्या समोर हा धूर करायचा आहे किंवा देवघराच्या समोर हे सगळं प्रज्वलित करायचं आहे. ठीक आहे, अजून दोन चार कापराच्या वड्या तुम्हाला त्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि तुम्हाला एका वाटीमध्ये पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ आणि त्याच्यासोबत पांढऱ्या लाह्या, लाही बघा आता तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही, पण आमच्याकडे त्याला लाही म्हणतात. जे आपण कुठे पूजेचं साहित्य घ्यायला गेलो किंवा आपण धार्मिक स्थळी जातो तेव्हा एक पांढऱ्या रंगाचा छोटासा पदार्थ असतो बघा, त्याला लाह्या असं म्हणतात. कुरमुरे, बरेच लोक कुरमुरे असंही म्हणतात, कुरमुरे. हे तुम्हाला थोडेसे कुरमुरे घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत पांढऱ्या रंगाचे तुम्हाला तिळी घ्यायचे आहेत. या तीन बोटांमध्ये हे तिळी आणि ह्या ज्या लाह्या म्हणजे हे जे कुरमुरे आहेत त्याचे पकडायचे आहेत. तुम्हाला ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे आणि त्या अग्नीमध्ये जे पेटवलेलं आहे, प्रज्वलित केलेलं आहे त्याच्यामध्ये हे सोडायचं आहे. पुन्हा थोडंसं घ्यायचं, पुन्हा सोडायचं, असं एकावन्न वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला त्यामध्ये ते सोडायचं आहे. वरती तुम्हाला अजून कापराच्या ज्या वड्या असतात त्या कापराच्या वड्या टाकत राहायच्या आहेत, जेणेकरून ही आग विझणार नाही याची काळजी घेत तुम्हाला कापरासोबत हे आपल्या घराच्या देवघरासमोर तुम्हाला पेटवायचं आहे आणि याचा धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. जेव्हा हे थंड होईल, पूर्ण पेटून याची राख होईल, त्यावेळेस काय करायचं तर हे सगळं जे आहे त्याची जी म्हणजे ही जी काही विभूती आहे ती एका प्लेटमध्ये घ्यायची आणि घराच्या बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची. हा उपाय तुम्ही प्रत्येक सोमवारीही करू शकतात किंवा फक्त एक सोमवारी केला तरीही चालेल. याने तुमच्या घरातील पूर्ण नकारात्मक वातावरण संपूर्ण घरात सकारात्मकता येईल, घरातील जे वातावरण आहे ते पवित्र होईल आणि सगळं काही जे आहे ते चांगलं होईल. सतत येत असणारे जे अडथळे आहेत ते कुठेतरी दूर होतील आणि सगळं काही मनासारखं घडत जाईल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, आवर्जून करा. तर आजचा हा उपाय किंवा आजची सेवा कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.